नमस्कार, मी संपादक रामलिंग कुराणे KARMDAND मराठीवर जनमत सत्रात आपलं स्वागत करीत आहे. कधी ना संपणार जनप्रेम ही निवडणूक गाव पातळीची निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप होत असतात, आश्वासनाचे गाजर दाखवले जातात, पण मतदार राजा आता जागा झाला आहे. चांगले वाईट त्यांना कळायला लागलं आहे. एक मात्र नक्की आहे, KARMDANDच्या माध्यमातून निवडणूक चालू झाल्यापासून प्रकाशित होणाऱ्या बातम्या मात्र वास्तव सत्यता उतरत आहेत. मुरुम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची रणधुमाळी रंगली, मात्र या प्रचार रणधुमाळीत पुन्हा पाटील परिवारानेच बाजी मारली. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतरची भाजपच्या माध्यमातून ही पहिलीच निवडणूक आणि या पहिल्याच निवडणुकीत शहर भाजपमय केले, हे वास्तव सत्य नाकारता येत नाही. विरोधकाकडून अनेक अपप्रचार, अनेक आरोपांच्या फैली झाडल्या गेल्या, मात्र ही निवडणूक राज्याची किंवा देशाची नसून गाव पातळीची आहे याचे भानही जपता आले नाही. माजी मंत्री बसवराज पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांच्या उपस्थितीत दिनांक तीस रोजी जाहीर सभा पार पडली. या सभेत विरोधकावर कसलीही टिप्पणी न करण्याचे संदेश बसवराज पाटील यांनी दिले. विरोधक हे आपले विरोधक नसून ते शुभचिंतक असल्याचे वक्तव्य जाहीर सभेत सांगितले. निस्वार्थ पक्ष नेता डोळ्यासमोर नागरिकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व्हिजन ठेवून काम करतात याची प्रचिती या सभेत नागरिकांना ऐकायला आणि पाहायला मिळाली. कॉर्नर बैठका पाहता पन्नास वर्षापासूनचा इतिहास आणि त्यातील जनप्रेमाच्या पुंजीला तीळ मात्र धक्का लागला नाही, हे विशेष या निवडणुकीत मुरुमकरांना पाहायला मिळाले. पाटील परिवाराने मुरुम शहराच्या सेवेसाठी दिलेला योगदान, त्यांचे भूतकाळातील कर्म आजही वर्तमान काळात आणि भविष्य काळातही शाबूत राहतील याची गवाही कॉर्नर बैठक आणि कालच्या पदयात्रेत आणि सभेत उसळलेल्या जनसागराच्या तुफान गर्दीने मुरुमकरांना पाहायला मिळाले. राहिला विषय घराण्याचे, हेच ते घराणं आहे ज्यांनी पन्नास वर्षे विविध धर्मियांना काम करण्याची संधी दिली, मग यात घराणेशाही कुठून आले? मुरुम शहराला आपल्या कुटुंबाचे सदस्य मानणारे पाटील परिवार हुकुमशाही कसे, अशी चर्चाही नागरिकातून होत आहे. पन्नास वर्षानंतर पाटील परिवारातून व्यक्ती मताचे दान मागण्यासाठी झोळी पसरवली आहे, यात गैर काय? आता ही चर्चा मात्र सर्वदूर होत आहे. शेवटी निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढले जातात. शहराचे विकास झाले असेल तर जनता जनार्दन पुन्हा स्वीकारेल किंवा नाकारेल. मात्र सद्य परिस्थिती पाहता कधी न संपणारं जनप्रेम मात्र हे कायम पाटील परिवाराच्या पाठीशी राहील, यात मात्र शंका नाही. पण नागरिकांच्या मनात एक शंका मात्र कायम आहे, ती म्हणजे निवडणूक राज्य देश पातळीची की गाव पातळीची. निवडणूक म्हटलं की हार जीत होत असते. जिंकले तर कामाची सातत्यता कायम ठेवा आणि हरले तर पुन्हा जोमाने लढण्यासाठीचा प्रयत्न कायम ठेवा. KARMDAND जनमत सत्रात इथंच थांबू. पुन्हा भेटू निवडणूक निकाल बातमी घेऊन. धन्यवाद.